शिष्टमंडळ यांनी लक्ष्मण हाकेची भेट घेतलेली आहे. शिष्टमंडळाचं नेतृत्व हे छगन भुजबळ यांच्याकडे आहे. त्यामुळे आता भेटी दरम्यान ज्या चर्चा होतात त्यातून तोडगा निघण्याची शक्यता वर्तवली जाते. सरकारचं शिष्टमंडळ हे उपोषणस्थळी पोहोचलेलं आहे. छगन भुजबळ यांच्या नेतृत्वाखालील हे शिष्टमंडळ, याच्यामध्ये पाच मंत्री त्यांच्यासह बारा जणांचा या शिष्टमंडळामध्ये समावेश आहे आणि यातून या चर्चेतून आता तोडगा निघण्याची शक्यता वर्तवली जाते. गेले दहा दिवस लक्ष्मण हाके हे उपोषण करत आहेत आणि या उपोषणाच्या आजच्या दहाव्या दिवशी सरकारचं शिष्टमंडळ हे वडीगोद्रीमध्ये पोहोचलेलं आहे. लक्ष्मण हाके यांच्या दरम्यान आणि शिष्टमंडळाच्या दरम्यान चर्चा होत आहेत. या चर्चेमध्ये नेमकं काय समोर येते हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. छगन भुजबळ यांच्या अध्यक्षतेखालील नेतृत्वाखाली हे शिष्टमंडळ वडीगोद्रीत पोहोचलंय. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी श्रेयस पांडे. श्रेयस, सरकारचं शिष्टमंडळ हे वडीगोद्रीमध्ये पोहोचलेलं आहे, त्यांच्यामध्ये जी चर्चा झाली आहे त्या चर्चेबद्दल काही समजलंय का?
हा हाकेंचा उपोषणाचा दहावा दिवस आणि ज्या हिशोबाने मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलेलं होतं की मंत्र्यांचं शिष्टमंडळ हाकेंच्या भेटीला जाणार, गेल्या आठ दिवसापासून जे उपोषण सुरू होतं त्यामधली दखल जी सरकारकडून घेतली नव्हती म्हणून आक्रमक पवित्रा घेताना ओबीसी नेते दिसत होते. विजय वडेट्टीवार यांनी यावेळी भेट दिली होती आणि थेट मुख्यमंत्र्यांनाच फोन फिरवला, जे आपण पाहिलं.
जी
त्यानंतर आता भुजबळ सुद्धा पोहोचलेत आणि एकीकडे आपण पाहतोय शिष्टमंडळ सरकारचं पोहोचलेलं आहे आणि इथे भुजबळ सुद्धा उभे आहेत.
जी
तर आता ओबीसी आपल्या आरक्षणाच्या बचावासाठी आक्रमक होताना दिसत आहेत, कारण भुजबळ देखील आता आम्ही कोणाला धमक्या देत नाही, लोकशाहीच्या मार्गाने या सगळ्या आंदोलनाचा आणि उपोषणाचा मार्ग काढला पाहिजे अशी भूमिका ओबीसी नेते घेताना दिसत आहेत.
जी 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 धन्यवाद श्रेयस तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. सरकारचं शिष्टमंडळ हे लक्ष्मण हाके यांच्या भेटीला पोहोचलेलं आहे. याचं नेतृत्व छगन भुजबळ यांच्याकडे आहे. तर जवळपास पाच मंत्री मंत्र्यांसह बारा जणांचा या शिष्टमंडळामध्ये समावेश आहे. यामध्ये पंकज सरकारचं शिष्टमंडळ हे हाकेंच्या भेटीसाठी पोहोचलेलं आहे. यामध्ये पाच मंत्र्यांसह बारा जणांचा समावेश आहे. याच्यामध्ये पंकजा मुंडे, गिरीश महाजन, गोपीचंद पडळकर, गिरीश महाजन तसेच धनंजय मुंडे, पंकजा मुंडे या देखील तिथे उपस्थित आहे. अतुल सावे हे देखील तिथे उपस्थित आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे सहकारी श्रेयस पांडे. श्रेयस, सरकारचं शिष्टमंडळ हे तिथे पोहोचलेलं आहे, अधिकची माहिती.
या शिष्टमंडळामध्ये आपण पाहायला गेलं तर उद्योगमंत्री उदय सामंत आहेत, गिरीश महाजन आहेत, भाजपाकडून संकटमोचक अशी त्यांची भूमिका आहे, गुलाबराव पाटील सुद्धा तिथे उपस्थित आहेत आणि विशेष म्हणजे लक्ष्मण हाके यांची बाजू भक्कमपणे मांडण्यासाठी भुजबळ हे तिथे बसलेले आहेत.
जी जी
त्यामुळे ही चर्चा आहे ती गेल्या काही तासापासून सुरू आहे. तोडगा निघणार का याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे, कारण शिष्टमंडळ काय आश्वासन देतं, कारण दहावा दिवस हाकेंच्या उपोषणाचा आहे, सातत्यानं त्यांचं उपोषण सुरू आहे.
जी
त्यांची प्रकृती काही दिवसांपूर्वी आपण पाहिली खालावली होती आणि ओबीसी नेते आता त्यांच्या पाठीशी उभे असल्यामुळे सरकारवर दबाव पण आता एकाकडे निर्माण होताना दिसतोय.
जी
त्यामुळं सरकार यावर लवकरात लवकर काही तोडगा काढेल का हे पाहावंच लागणार आहे. पण सध्याच्या स्थितीमध्ये पाहायला गेलं तर सरकारचं शिष्टमंडळ आणि लक्ष्मण हाके यांच्यात जी संभाषण झालं किंवा जी काही बोलणी होत आहे त्यात असं दिसतंय की मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण हा जो लढा आहे हा वाढताना दिसतोय, हा कमी होताना कुठे दिसत नाहीये.
जी जी
त्यामुळे यात सरकारला या तोडगा काढण्यात कितपत यश येईल, कारण ह्या आरक्षणाच्या बाबतीत समन्वय साधणं हे फार मोठं आव्हान सरकारसमोर असणार आहे.
जी जी अगदीच. मात्र आपण पाहिलं की ठिकठिकाणी आंदोलनं सुद्धा होत आहेत. बीडमध्ये आंदोलन झालेलं आहे, मुंडन आंदोलन, शिवाय बारामतीमध्ये देखील या संदर्भात आंदोलन करण्यात आलं. श्रेयस.
सध्या आपण पाहिलं तर भुजबळ बोलताना लावून धरताना दिसत आहेत. भुजबळांचं वक्तव्य आहे की आम्ही कोणाची घरं जाळली नाहीत, सातत्यानं ओबीसी नेत्यांच्या घरावरची जाळपोळ निवडणुकीच्या दरम्यान झालेली होती त्याची आठवण सुद्धा भुजबळ करून देताना दिसत आहेत.
जी
आमच्या ताटातलं आरक्षण आम्हाला द्या अशी सातत्यानं भूमिका भुजबळ इथं कार्यक्रमात मांडताना दिसत आहेत. मराठा समाजाला वेगळं आरक्षण देण्यात यावं, आमच्या आरक्षणात देऊ नका, ओबीसी आरक्षणात घुसखोरी थांबवा, अशा प्रकारची सातत्यानं भूमिका ओबीसी नेते ज्यावेळी आपण पाहिलं सामाजिक सार्वजनिक पटलावर मांडताना दिसत आहेत.
जी
त्याच अनुषंगानं हाकेंचं हे उपोषण आणि आता याला दुजोरा देण्यासाठी ओबीसी नेते म्हणून ओळखले जाणारे भुजबळही पोहोचलेले आहेत. त्यामुळे जे हल्ले होत होते ते हल्लेही आमच्यावर होत आहे, म्हणजे आम्ही एका प्रकारे बळी असल्याचं सुद्धा त्यांनी या संदर्भातली भूमिका घेताना म्हटलंय.
जी जी अगदीच. संजय राऊत यांचं देखील म्हणणं समोर आलेलं आहे, सरकारचं शिष्टमंडळ तिथे पोहोचून काही उपयोग होणार नाही असं संजय राऊत म्हणालेत. श्रेयस.
लक्ष्मण हाके आणि भुजबळ यांनी सुद्धा माध्यमांनी त्यांना ज्यावेळेला विचारलं त्यावेळेला त्यांनी हे म्हटलं की बा आरक्षणासारख्या संवेदनशील बाबींचं राजकारण केलं नाही पाहिजे, कारण सरकार आता सध्या पाहायला गेलं तर भुजबळ हे मंत्री आहेत सरकारमधले.
जी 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 श्रेयस श्रेयस मी तुम्हाला थोड्या वेळासाठी थांबवते.